नाही करायची मला नोकरी.
नाही नाही अजय, असा विचार मनात नको आणू रे. सोन्यासारखी संधी चालून आली बेटा. जा, आमचा विचार करू नको, तू जा मुंबईला जा.
नाही दादा, मी नाही जाणार. मी मी इथेच राहील.
अरे हे बघ, जिद नको करू, तू जा मुंबईला जा, तू जा.
मला नको आहे नोकरी दादा. नाही जाणार मी दादा, मी नाही जाणार.
अरे तू जा. जा. रक्ताचं पाणी केलं रे, अंगाची काठी केली तुझ्यासाठी, तुझ्या शिक्षणासाठी अर्ध उपाशी राहिलो. शिकून मोठा अधिकारी होशील आणि सोन्यासारखी संधी चालून आली. नाही म्हणतो, एकदा सांगणार याला नाही म्हणतो, सांगा त्याला नाही म्हणतो, नाही म्हणतो.
शांत व्हा. तो जाईल, तुम्ही शांत व्हा,
नाही, चालला चाललाय तो. तुमच्या कष्टाचं चीज झालं, तुमच्या कष्टाला फळ आलं.
शांत व्हा. तो जाईल, तुम्ही काळजी करू नका, जाणार तो.
चांगला माझा भाऊ मुंबई मोठी नोकरी.
खरंच सांगतो, तुम्हाला अशा अवस्थेत सोडून जायची इच्छा नाही आहे माझी. पण तुमचं स्वप्न आहे ना, मी मोठ्या पदाच्या नोकरीवर लागावं, आपल्या घराची परिस्थिती बदलावी, मी नक्कीच नोकरीवर लागेल. हा तुमचं स्वप्न मी पूर्ण करेन दादा. पण माझं एक आहे का, स्वतःकडे लक्ष द्या, काळजी घ्या स्वतःची. दादाला कुठल्याही गोष्टीची उणीव भासू देऊ नका. माझा खूप जीव आहे दादा.
तू अजिबात काळजी करू नको, मी आहे ना, मी घेईन ना त्यांची काळजी. पण तू रडायचं नाही हा? तू स्वतःची काळजी घे, मी आहे त्यांची काळजी घ्यायला.
आणि दादा, हे पैसे ठेवा, तुम्हाला तुमच्यासाठी कामात येतील. असू द्या पैसे.
पण कालपर्यंत तुझ्याकडे पैसे होते ना, आता आले कुठून?
त्या दिवशी तुम्ही मला पैसे दिले होते ना पेढे घेण्यासाठी, हे तेच पैसे.
म्हणजे तू तू त्या पैशाच्या पेढ्याला घेतलास.
नाही दादा, मला माहिती होतं की मुंबईवरून मला कधीही बोलवणं येऊ शकतं आणि म्हणून मी ते पैसे खर्च नाही केले. ते पैसे मी सांभाळून ठेवले. दादा, पण काळजी करू नका, मी तुमचं स्वप्न पूर्ण करेन. रडायचं नाही हा पण. साहेब, एक विनंती आहे.
हा बोल ना.
अहो, आजपर्यंत तुमचं आमच्या आमच्याशी काही नातं नसताना सुद्धा तुम्ही आमच्या घराकडे लक्ष दिलं, आम्हाला सांभाळलं. पुन्हा पुन्हा एक विनंती करतो, मी परतेपर्यंत आमच्या दादाकडे लक्ष द्या.
तू अजय, तू काही काळजी करू नकोस, निश्चिंत जा. माझं नेहमी लक्ष राहील यांच्याकडे, अजिबात काळजी करू नकोस. अ, चल वाटल्यास मी तुला स्टेशनवर सोडून देतो, चल.
उपाशी राहून घास दिला त्याने, कष्ट करुणी जागविला स्वाभिमान, भाऊ तुकडा काढला आधार प्रतिशोध अन्यायाचा करण्या जाईल. जन्म फुलाशी फेकून दुःख जाईल. झाली दुर्दशा गरिबी रक्त सांडलं.